पुण्यामधल्या एका महत्त्वाच्या अपडेट्सनं. तर पुणे अपघातामध्ये आता अनेक खळबळजनक खुलासे होताना दिसतात. रक्ताचे नमुने बदलण्यासाठी बाहेरून आलेल्या व्यक्तींनी दबाव टाकल्याची माहिती मिळते. चार खासगी लोकांनी ससून रुग्णालयामध्ये येऊन अल्पवयीन आरोपीचे रक्त नमुने बदलल्याचं कळतंय. त्यामुळे ते चार व्यक्ती आता नेमके कोण आणि रक्ताचे नमुने बदलण्यासाठी या व्यक्तींनी रुग्णालय प्रशासनावर दबाव नेमका का टाकला असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. रक्ताच्या नमुन्यांसाठी ससूनमध्ये चार लोक आले होते आणि चार लोक हे नेमके कोण असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय आणि त्यामुळे हे कुणी राजकीय व्यक्ती होते का असाही एक महत्त्वाचा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह केसमध्ये आता रोज खरं तर नवनवे खुलासे होताना दिसतात आणि त्याच पार्श्वभूमीवर रक्ताचे नमुने बदलणाऱ्या अजय तावरे आणि डॉक्टर हळनोर यांना सुद्धा निलंबित केल्याचं या ठिकाणी कळतंय. तर काही दिवसांपूर्वीच खरं तर या संदर्भातली समिती स्थापन करण्यात आलेली होती आणि या समितीच्या पल्लवी सापळे यांनी या संदर्भातले आता चौकशी केलेली आहे. या संदर्भात नेमके कोणकोणते प्रश्न सध्या उपस्थित होत आहे आपण सविस्तर पाहूयात. तर ससून रुग्णालयामध्ये आलेले ते खाजगी व्यक्ती नेमके कोण, कुणाच्या सांगण्यावरून ते रुग्णालयामध्ये आले होते आणि रुग्णालयातील डॉक्टरांवर त्यांनी दबाव नेमका का टाकला हे महत्त्वाचे सवाल Saam टीव्हीनं उपस्थित केलेले आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय सांगाल? आपण पाहतोय रोज खरं तर या प्रकरणामध्ये नवनवे खुलासे होताना दिसतात आणि आता रक्ताचे नमुने बदलण्यासाठी चार व्यक्ती आल्याचं कळतंय. काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात?
निश्चितपणाने ससूनचे जे डॉक्टर डॉक्टर अजय तावरे आहेत, डॉक्टर श्रीहरी हळनोर आहेत, यांना अटक केल्यानंतर अनेक खुलासे आता समोर येऊ लागलेले आहेत.
हम्म
ससून रुग्णालय हे खरं तर सरकारी आणि शासनाचं रुग्णालय आहे, मात्र या ठिकाणी एकोणीस मे रोजी ज्या अल्पवयीन तरुणाने अपघात केला होता त्याचं जेव्हा रक्त घेण्यासाठी त्याला ससूनमध्ये पाठवलं त्यावेळेला नेमकं तिथं चार लोक जे आहेत ते खाजगी कोण होते, त्यांनी तिथे तिथे असलेल्या डॉक्टरांवर काय दबाव टाकला, कारण तिथे जे ब्लड सॅम्पल आहेत ते अल्पवयीन तरुणाचे नसून दुसऱ्याच एका व्यक्तीचे आहेत हे मात्र तपासात उघड झालेलं आहे.
हम्म हम्म
कारण की अल्पवयीन तरुणाचे रक्ताचे सॅम्पल जे आहेत ते याच सगळ्या लोकांनी कचऱ्याच्या डब्यात फेकून दिले आणि जे ब्लड सॅम्पल बाहेरून आलेले होतं ते पुढे लॅब रिपोर्टमध्ये पाठवण्यात आलं.
हम्म अगदी
त्यामुळे हे चार लोक नेमकं कोण आहेत, या चार लोकांना तिथे प्रवेश कोणी दिला आणि त्यांनी डॉक्टरांवर काय दबाव टाकला हे पाहणं याचा शोध जो आहे तो आता पोलीस घेत आहेत.
हम्म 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 नक्कीच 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 अक्षय, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.